Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिडकोच्या अनधिकृत बांधकाम विभागामार्फत नोड लॉजिस्टिक पार्क, मौजे बेलोंडा खार येथे मोठ्या प्रमाणात निष्कासन मोहीम राबवण्यात आली. सर्वे नंबर एकोणसाठ बाय चार, एकोणसाठ बाय पाच आणि एकोणसाठ बाय सहा या जागेवरील अंदाजे सहा हजार चौरस मीटर क्षेत्रफळ व्यापणारी अनधिकृत बांधकामे पोकळीत करण्यात आली. यामध्ये वीट बांधकाम, संरक्षण भिंत, बांधकामाचे जोते, प्रवेशद्वार, सिक्युरिटी केबिन आणि पत्रा फेन्सिंग यांचा समावेश होता. हे सर्व बांधकाम सिडकोच्या कोणत्याही परवानगीशिवाय प्रचलित नियमावली व धोरणांचा भंग करून उभारण्यात आले होते. त्यानुसार सिडकोने कडक पाऊल उचलत जेसीबी व पोकलेन यांच्या साहाय्याने संपूर्ण अतिक्रमण हटवले. ही कारवाई माननीय मुख्य दक्षता अधिकारी यांच्या निर्देशानुसार आणि माननीय मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे नवी मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मोहिमेसाठी सिडको अतिक्रमण विभाग, स्थानिक पोलीस अधिकारी, सिडको पोलीस पथक, महावितरण अधिकारी, सिडको सुरक्षा रक्षक तसेच महाराष्ट्र सुरक्षा मंडळाचे जवान उपस्थित होते. कारवाई दरम्यान दहा लेबर, एक जेसीबी, एक पोकलेन, एक ट्रक आणि एक जीप यांचा वापर करण्यात आला. सिडकोने पुन्हा एकदा स्पष्ट संदेश दिला आहे, अनधिकृत बांधकामांना कोणतीही मूकसंमती नाही. नियम तोडल्यास कारवाई निश्चित. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.